नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. त्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तारीख वाढली आहे. लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यात सध्या लाडक्या बहीण योजनेचा गाजवावा सुरू आहे. आजवर अनेक गरजू महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, तरीही अद्याप काही महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तसेच काही अर्ज देखील भरण्यात आलेले नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा अर्ज सध्या भरता येऊ शकतो का, तसेच अर्ज भरल्यास आपल्याला पैसे केव्हा आणि किती मिळणार असा प्रश्न अनेक महिलांच्या मनात येत आहे. महिलांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेची मुदत वाढ झाली आहे का, तसेच मुदत वाढल्यास त्यांची अंतिम तारीख काय असेल, यांनी महिलांना किती प्रमाणात लाभ मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेची अंतिम तारीख. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधी अर्ज भरावा लागतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख आधी 31 ऑगस्ट देण्यात आली होती. सध्या ही तारीख वाढलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 31 सप्टेंबर होती. त्यानंतर साईट बंद झाली आहे. त्यामुळे कोणत्याही महिलांना सध्या या योजनेचा फॉर्म भरता येणार नाही. तरी मीडिया रिपोर्टमध्ये लाडकी बहीण योजनेची अंतिम तारीख 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आल्याची बातमी आहे. आता अर्ज भरल्यावर पैसे येणार का? लाडकी बहीण योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून ऑगस्ट महिन्यामध्ये महिलांना 3000 रुपये मिळाले होते. त्यानंतर सप्टेंबरमध्ये मुदतवाढ झाल्यावर या महिन्यात पैसे भरलेल्या महिलांना एकाच महिन्याचे पैसे देण्यात आले. तसेच आता मुदत वाढल्यावर देखील जुलै महिन्यापासून नाही तर फक्त याच महिन्याचे पैसे महिलांना मिळू शकतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.